आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे ताई.
धन्यवाद.
ताई, एखादी किचन टिप सांगा.
आमच्या विदर्भात प्रसिद्ध आहे ती दहीपुरी मी आज इथे बनवणार आहे.
हा,
इंटरनॅशनल करायची.
अच्छा अच्छा.
<laughs>
तर आज आपण त्यांना पैठणी देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सुनीता, माझी सखी स्त्री शक्तीचा सन्मान माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याकडे आलेले आहेत सौ सुनीता ताई, जे एक शिक्षिका आहेत. तर आपण त्यांना आधी बोलवून घेऊया आणि त्यांचं स्वागत करूया. या ताई, तर आम आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे ताई.
नमस्कार, धन्यवाद.
आपण आपली थोडीशी ओळख करून द्या प्रेक्षकांना ताई.
माझे नाव सुनीता सुनीता जगदीश खोंड. मी सेक्टर सोळा इथे राहते आणि मी राधिकाबाई शाळेत शिक्षिका आहे. मला बत्तीस वर्ष झाली जॉब करून
अच्छा, म्हणजे बत्तीस वर्षापासून तुम्ही शिक्षिका म्हणून शिकवत आहात.
जॉब करते. हां,
तर आज आपण काय बनवणार आहोत ताई?
आज मी माझी रेसिपी आहे दहीपुरी. आमच्या विदर्भात प्रसिद्ध आहे ती दहीपुरी मी आज इथे बनवणार आहे.
हा, अच्छा, विदर्भातील प्रसिद्ध अशी दहीपुरी आज ताई आपल्याला बनवून दाखवणार आहे.
प्रसिद्ध, हां, कारण दहीपुरी म्हटलं तर सगळ्यांना असं वाटतं का ती पाणीपुरीसारखी जी असते तीच दहीपुरी आहे, पण ही दुसरी दहीपुरी आहे.
हा हा हा, अच्छा, म्हणजे विदर्भातली थोडीशी वेगळी अशी आज दहीपुरी आपण बघणार आहोत.
हां, गोड गोड दहीपुरी.
गोड दहीपुरी आपल्याला ताई दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण साहित्य काय काय घेणार आहोत ते बघून घेऊया.
साहित्य बघ,
ताई, काय काय घ्यायचं आहे आपल्याला?
रवा घ्यायचा, दही घ्यायचं, मीठ घ्यायचं थोडं, आणि पाकासाठी साखर, थोडी वेलायचीचं कूट आणि लाटायसाठी मैदा.
हो, अच्छा, मैदा घ्यायचा आहे. तर आपण इथे रवा किती घेतलेला आहे ताई?
रवा आपण अंदाजे घेऊ शकतो, वाटीभर, दोन वाटी, आपल्याला जशा पुऱ्या बनवायच्या असेल तशा आपण घेऊ शकतो.
हा, अच्छा, तसं आपण रवा घ्यायचं.
आप हां
तर आता आपण आधी पीठ मळून घेऊया ना.
हां पीठ पीठ हे रवा अगोदर भिजत घालावा लागतो. पीठ म्हणजे दोन तास अगोदरच मळून ठेवावं लागतं, त्याच्यानंतर त्या पुऱ्या छान येतात.
अच्छा, म्हणजे आधी आपण पीठ भिजवून त्याला दोन तास असं भिजवून ठेवायचं.
भिजवून तास ठेवायचं, झाकून ठेवायचं. हां, त्या पुऱ्या करायचं होतात.
अच्छा, त्यानंतरच पुऱ्या करायला घ्यायचं, म्हणजे छान पुऱ्या आपल्या होणार आहे.
हां, आणि पूर्ण ते रवा दह्यानेच भिजवायचा, त्यात थोडंसुद्धा पाणी घालायचं नाही,
अच्छा, म्हणजे जे आपण पीठ इथे भिजवणार आहोत रव्यासारखं, ते आपल्याला दहीमध्ये भिजवायचं आहे. पाणीचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही.
वापर करायचा नाही.
हे म्हणजे थोडीशी वेगळी रेसिपी आहे आणि इंटरेस्टिंग सुद्धा आहे. तर आपण बघूया की कशी करायची आहे ताई. तर आपण पुढे आता आपण पीठ मळून घेऊया. इथे काय काय घ्यायचं आहे ताई?
रवा
सर्वात आधी आपण इथे रवा घेऊया.
रवा घेऊ.
किती घ्यायचं ताई?
रवा आपल्या अंदाजानुसार घ्यायचा, आपल्याला पाहिजे तेवढा आपण घेऊ शकतो.
अंदाजे अनुसार.
आता मी इथे थोडाच घेणार आहे. किंचित चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आणि पूर्ण हे दह्याने भिजवायचं.
अच्छा अच्छा, पाणी याच्यात अजिबात आपल्याला घालायचं नाहीये, दही
नाही नाही, पाणी नाहीच. आणि दही पाहिजे तसं थोडं थोडंच घालायचं, कारण की जास्त पातळ नाही झालं पाहिजे, थोडं घट्टसरच पाहिजे
पाहिजे. तर हे पीठ आधी दोन तास भिजवायला लागतात.
अगोदर. हां,
तर ताईने काय केलेलं आहे इथे तुम्ही बघू शकता, थोडासा तुम्हाला दाखवण्यापुरता इथे आपण पीठ भिजवत आहोत. ताईने आधीच पीठ भिजवून ठेवलेलं आहे.
ऑलरेडी मी पीठ भिज ठेवलेलं आहे, दोन तास अगोदरच भिजवून ठेवलेलं आहे.
तर इथे व्यवस्थित पीठ तुम्ही बघू शकता, थोडंसं दाखवण्यापुरता ताईने पीठ इथे भिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता असं आपल्याला पीठ मळून झाकून दोन तास असं आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे.
ठेवायचं आहे.
तुम्हाला मुलं किती आहेत ताई?
मला एकच मुलगी आहे,
एकच मुलगी आहे. अच्छा, तुमचं गाव कुठलं ताई?
वर्धा.
वर्धा इथे आहे का? बालपण कसं गेलं ताई तुमचं?
माझं बालपण छान गेलंय.
हा, घरी कोण कोण होता?
घरी आम्ही आठ बहिणी आहे, बहिणीच आहे आम्ही, भाऊ नाही.
अरे बापरे.
आणि माझ्या मुलीला पण भाऊ नाही आहे.
अच्छा, म्हणजे इथे पण बहिणी आणि तिथे पण बहिणी आहे.
<laughs> तिथे पण बहिणी.
अरे वा, कसं गेलं ताई बालपण तुमचं?
बालपण छान गेलेलं. आमचं मोठं किराणा दुकान होतं, कधी दुकानात कधी शाळेत, असं काय.
छान गेलं. हा,
बहुतेक तर मला माझे वडील म्हणजे दुकानातच बसवायचे.
अच्छा अच्छा, दुकान. तर ताई आता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे आपलं पीठ भिजून झालेलं आहे ना ताई, आणि गोळे सुद्धा आपण करून घेतलेले आहे.
पीठ भिजले, पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण गोळे करून घेतलेले आहे. आता आपण त्याच्या पुऱ्या लाटून घेऊया.
हा,
आणि पुऱ्या लाटताना मैदाच घ्यायचा.
अच्छा, म्हणजे लाटताना आपल्याला मैदा घ्यायचा आहे.
हां, मैदा घ्यायचा आहे.
मैदा लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर जसे आपण पुरी लाटतो अगदी तसे लाटायचे ना ताई?
अगदी तसंच तसंच.
अच्छा, तर हे जे पुरी आपण दही पूरी आपण करणार आहोत ताई, हे असं खास खास असं वेळी बनवले जाते का?
नाही, स सण सण असा हां सणाला.
म्हणजे सणासुदीला असं सणासुदीला असं?
आणि आपल्याला एरवी वाटलं तर आपण बनवू शकतो. आणि ह्या प्र टिकणाऱ्या आहे, आठ दिवस तरी टिकतातच टिकतात त्या.
अच्छा अच्छा, एकदा बनवले की आठ
हां, आठ दिवस टिकतात. आपण प्रवासात वगैरे नेऊ शकतो,
नेऊ शकतो. आणि गोड आहे म्हणजे आरामात ते टिकतात.
टिकतातच.
तर इथे आपण आधी पुऱ्या लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी साधे सोपे जसे आपण
एकदम सोपी रेसिपी आहे, त्यात काहीच कठीण नाही आहे.
हो, तर जसं आपण साधे पुऱ्या लाटून घेतो अगदी तसे थोडासा मैदा लावायचं आणि लाटून घ्यायचं.
बस. हां,
तर इथे हळूहळू करत आपण पुऱ्या सगळे लाटून घेऊया. ताई एखादी किचन टिप सांगा.
किचन टिप म्हणजे आता बघ, आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे, तर त्या साबुदाणा भिजवताना त्यात दोन चम्मच दूध टाकायचं, म्हणजे तो इतका मोकळा होतो आणि इतका छान होतो.
अच्छा, म्हणजे साबुदाणा खिचडी करताना म्हणजे खूप वेळा असं होतं की साबुदाणा चिकट होतो, बरोबर असं सुटसुटीत होत नाही.
साबुदाणा खिचडी करताना साबुदाणा हा किच चिकट चिकट होतो. हां, सुटसुट होत नाही आहे.
तर खूप छान अशी टीप दिलेली आहे ताईनी की साबुदाणा भिजवताना दोन चमचे त्याच्यात तुम्ही दूध टाका आणि मग त्याला भिजवा, म्हणजे छान साबुदाणा आपला मोकळा होतो.
हो, भिजतो. आणि कारल्याची भाजी जर कडू नसेल लागत तर त्यात थोडं फरसाण टाकायचं, म्हणजे कारल्याची भाजी खूप छान होते.
अच्छा, म्हणजे हे सुद्धा टीप खूप छान आहे की कारल्याची भाजी थोडीशी फरसाणा टाकायचं म्हणजे भाजीला चव खूप छान येते, कडू लागत नाही.
<laughs> आणि कडू लागत नाही.
तर खूप लोक असं खात नाहीये की कडू लागते म्हणून कारल्याची भाजी खात नाही, कारण खायला पाहिजे, कारण ती खूप आरोग्यासाठी खूप छान आहे.
हां, कडू आयुर्वेदिक आहे,
तर त्याचा थोडासा फरसाणा टाकून तुम्ही ते भाजी करा, म्हणजे चवीला सुद्धा ते भाजी खूप छान लागणार आहे.
छानच लागते.
ताई, शिक्षिका याऐवजी अजून काय काय आपल्याकडे आपण कला असं आहे तुमच्याकडे, म्हणजे तुम्ही काय काय करू करता?
आता मी तर म्हणजे मला जेवणाची पहिल्यापासून आवड आहे, म्हणजे जेवण बनवायचं आणि लोकांना पण खाऊ घालायचं.
खाऊ घालायचं. हो.
तसे माझ्याकडे अगोदर टिफिन पण होते. तशी मी म्हणजे लग्न झालं तेव्हा मा काही आमच्या बाजूला बॅचलर राहायचे, ते म्हटले वहिनी नाही तुम्ही टिफिन बनवा, आम्हाला घरचंच जेवण पाहिजे.
हो.
तर मी त्यांच्यासाठी टिफिन पण बनवायची.
हा. अच्छा, म्हणजे शाळा करत तुम्ही टिफिन सुद्धा, म्हणजे घर मॅनेज करून, शाळा मॅनेज करून आणि टिफिन सुद्धा बनवून ताई द्यायचे, म्हणजे खूप सगळं
मला हां, टिफिनसुद्धा करायची. हां, करून बनवायची. आणि मला ते मनापासून आवडायचं की त्यांना आपण खाऊ घातलं म्हणजे काहीतरी समाधान वाटायचं.
समाधानी. हा, म्हणजे घरचं जेवण कोणाला तरी आपण देतोय ते समाधान, तर खूप छान असं ताई कार्य करत होते.
हां, घरचं जेवण. हां,
तर आता सुद्धा शाळेचं जे तुमचं चालू आहे तर त्याचं हा, त्याऐवजी अजून पुन्हा ते व्यवसाय करायची तुमची इच्छा आहे का?
शाळा तर चालू आहेच. हां हां, माझा आता दोन वर्षानंतर मी रिटायर झाल्यानंतर मला असं वाटतं की मी पुन्हा तो जॉब चालू म्हणजे टिफिन चालू करावे.
टिफिन चालू करावं. तर सगळ्यांना विनंती आहे की ताई पुन्हा डबे चालू करतात ते म्हणजे घरचं जेवण ज्यांना कोणाला हवं असेल ते ताईंची संपर्क साधू शकता. आम्ही हवं असेल तर खाली स्क्रीनवर ताईंचा नंबर सुद्धा देतो. तर ताई असेच तुम्ही लोकांचे मदत करत राहा आणि घरचा डबा, घरचा जेवण लोकांपर्यंत पोहोचेल, कारण आजची ही गरज आहे की घरचं जेवण खूप कमी प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचत आहे, बाहेरचं जेवण जास्त झालं वेळ मिळत नाहीये.
घरचा डब्बा, घरचं जेवण खूप. हां, आणि हल्लीच्या मुलींना अजिबात जॉबमुळे वेळ मिळत नाही.
तर ताईंसारख्या खूप असे लोक आहेत बाहेर जे घरचं जेवण लोकांपर्यंत पोहोचत आहे, तर खूप मोठी गोष्ट आहे हे.
पोच
तर ताई आता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे पुऱ्या आपले लाटून झालेले आहे, आता आपण याला तळून घेऊया ना.
तेल चांगलं गरम झालं की मग तळायला घ्यायच्या पुऱ्या.
तर व्यवस्थित तेल गरम व्हायला पाहिजे.
तेल चांगलं गरम व्हायला पाहिजे तरच त्या पु पुऱ्या कडक येतात.
तर इथे आपण हळू पुरी सोडलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त तेल गरम झालेलं आहे. आता याला थोडंसं कडक होईपर्यंत आपल्याला हे
हां, कडक होय, थोडीशी लाल लालसर झाली की मग काढायची.
हां काढायची. तर इथे व्यवस्थित आपण हे तळून घेऊया. नाही फुगली तरी चालेल ना पुरी, असे काय नाही की फुगली पाहिजे, फुगली नाही पाहिजे ना, म्हणजे थोडीशी अशी चपटी राहिली पाहिजे.
फुगलीच नाही पाहिजे. हां हां, चपटी राहिली पाहिजे. अशी दाबून दाबून त्याला हे करायचं, तळून घ्यायची.
हां, तळून घ्यायचं. मस्त छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ हे लागणार नाही ना ताई, आपल्याला पटकन होतं ना हे साहित्य, आणि
पटकन होतं, पटकन. फक्त एवढंच का रवा फक्त अगोदर भिजवावं लागतं.
भिजवावं लागतो आणि पाक बनवून त्याचा थोडासा मुरवायला ठेवायचं.
हां.
तर हे आपले पुरी इथे तळून तयार झालेली आहे. तर ताई तुमची एक इच्छा अशी काय आहे आयुष्यात?
आता माझी इच्छा तसं तर सर्व माझं झालेलं आहे, सगळं ल मुलीचं लग्न झालेलं आहे, सगळं नात आहे, सगळं आहे. पण आता रिटायर झाल्यानंतर थोडं बाहेरची एक ट्रिप करावी.
ट्रिप म्हणजे बाहेर फिरायचं आहे ताईंना.
हां.
अच्छा, तर
म्हणजे ते पण बाहेर म्हणजे इंटरनॅशनल करायची.
अच्छा अच्छा. तर देवाकडे प्रार्थना की ताईची ही इच्छा लवकर पूर्ण होऊ दे म्हणून.
<laughs>
तर जेवणातला एखादा पदार्थ ज- ताई जे तुम्हाला खूप आवडतं?
मला तर ते सांजोरी म्हणतात, सोजीची पोळी, तेही बहुतेक इकडे माहिती नसेल.
हो.
सोजीची पोळी ती मला खूप आवडते.
तर ते कसे करतात ताई?
ते आपली रवाच असतो तो, म्हणजे सोजीसारखा थोडा जाड रवा असतो, जाड रवा.
हो हा हा. अच्छा, जाड रव्याची पुरी. हा.
आणि तो पहिले भाजून घ्यायचा छान तुपात. त्याच्यानंतर मग पाणी उकळायचं, त्याच्यात थोडा गूळ टाकायचा, ते चांगलं गुळाचं पाणी उकळायचं आणि ती जी सोजी आपण भाजलेली आहे ती त्यात टाकायची आणि ती चांगली असं घोटून घोटून मग ते घट्ट त्याचा गोळा करायचा.
हा. अच्छा.
आणि आपण जसं पुरणाला करतो, पुरण भरायला पारी करतो, तशी ती आम्ही रव्याची पारी करतो.
हा हा. हो हो.
तुम्ही इकडे मैद्याची पारी करतात, पण आम्ही रव्याची करतो.
अच्छा.
मग त्या रव्याच्या पारीमध्ये ते भरायचं आणि त्या तळायच्या.
हा हा. तळायच्या. अरे, म्हणजे खूप छान अशी आणि अजून एक वेगळी रेसिपी ताईने दाखवली आहे ज्या लोकांना जास्त माहीत नाहीये.
त्याला सोजीची पोळी असे म्हणतात आमच्याकडे विदर्भात.
सोज्याची पोळी. म्हणजे ताई आम्हाला असं वाटतंय की अं, पुन्हा पुन्हा तुम्हाला चॅनलवर बोलवावं, कारण तुमच्याकडे खूप असे सिक्रेट असे रेसिपी आहेत जे लोकांपर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेली नाहीये.
हा, विदर्भातल्या तर वेगवेगळ्या. हा हा.
तर ताई, घरच्यांना तुमची बनवलेली एखादी रेसिपी जी खूप आवडते?
माझी घरची बनवलेली आमच्या घरी सर्वांना आवडते ती पुरणाची करंजी.
पुरणाची करंजी.
करंजी.
अरे वा, पुरणाची पोळी आपण ऐकलेली आहे, आता ताई पुरणाची करंजी बोलतात आहे, तर ही सुद्धा एक वेगळी रेसिपी आहे.
<laughs> पुरणाची करंजी. हा, पण ह्याला कसं, ह्या करंजीला पुरण कसं लागतं, थोडं घट्ट लागतं आणि त्याला सुद्धा ते पारी बनवायला रव्याचीच लागतं, रवा भिजवूनच ती पारी करायची.
तर खूप अशा हा. अच्छा, म्हणजे विदर्भात जास्त करून रवा वापरता.
रव्याच रवा. हा, आणि ते मैदा वापरतो त्या नाही नाही त्यात रवाच जास्त वापरायचा.
अच्छा, तर इथे कसं आपण गव्हाचं पीठ वापरतो किंवा मैदा वापरतो, तिथे आपण रवा जास्त वापरतो. अच्छा, तर
आणि हा, त्याला फक्त बारीक रवा पाहिजे
अच्छा, म- पारी लाटताना अं, बारीक रवा असं.
पारी लाटताना.
तर ताई, जेवण बनवताना एखादी चूक झाली किंवा अं, काय बनवणं अं, बनवत्या वेळी आपल्या चुकलं, असं होतं ना काहीतरी आपण बनवायला गेलो आणि चुकलं.
झालेलं एकदा असं माझं झालं, माझ्याकडे माझ्या मैत्रिणीसाठी केळवण होतं आणि तिला मी जेवायला बोलवलं आणि तेव्हा मी नेमकी माझी पुरणाची पोळी कधी फसत नाही, पण त्या दिवशी नेमकी काय झालं, त्यात पाणी जास्त झालं आणि आम्ही पुरण शिजवताना पाणी काढत नाही.
अच्छा अच्छा. अरे बापरे. हा हा.
ते इकडचे लोक ते आमटी वगैरे करतात, तसं आमचा प्रकार नाही, त्यातच आम्ही पुरण शिजवतो.
त्याच्यातच आटवतात. हा.
पण त्यावेळेस माझी इतकं ते पाणी जास्त झालं का ते एकदम असं पातळच झालेलं. मग आता ऐन वेळेला काय करायचं, मग म्हटलं राहू दे, आता दुकानातून आपण श्रीखंड वगैरे आणूया.
हा.
ते पुरण मग मी ठेवलं, ते फ्रीजमध्ये ठेवलं.
हा.
मग ते फ्रीजमध्ये घट्ट आल्यानंतर मग त्याची मी नंतर दुसऱ्या दिवशी पोळी केली आणि तिला दिली.
पु- पुरणपोळी.
ते पण माझ्या शाळेतलीच मैत्रीण होती.
हा, म्हणजे अशी हा, असं होतं कधी कधी पुरणाचं असं असतं की थोडा जरी अंदाज चुकला की ते बिघडते.
हा, पण माझं कधी चुकत नाही, म्हणजे आजपर्यंत तरी माझा कुठला पदार्थ असा फसला नाही.
हा, पण होतं असं कधी.
पण त्या दिवशी नेमकं केळवण आणि तो पदार्थ फसला माझा.
हा. पण असं होतं कधी कधी, आपण सुद्धा माणूस आहोत, तर एखाद्या वेळी चुकतं, कधीतरी आपलं मीठ जास्त पडतं, कधीतरी आपलं प- कमी पडतं, असं होतं.
<laughs> चूक होतच.
तर ताई, अजून म्हणजे तुमच्या आयुष्यात पुढे तुमची काय इच्छा आहे का?
आता इच्छा तर आता तेवढीच एक, आता बाहेर थोडं फिरून यायचं आणि जी आता माझी नात आहे तिला थोडंसं तिच्याकडे लक्ष द्यायचं बस.
हा सांभाळायचं, हा तिच्याकडे लक्ष, म्हणजे आता रिटायर झालं की ते एक काम आहे की तिला मोठं करायचं, जसं मुलीला केलेलं आहे तसं तिला सुद्धा करायचं आहे.
राहिलं की ते एक काम आहे. <laughs> मोठं करायला केलं तसं.
तर ताई, आज तुम्ही या चॅनलवर आलेला आहात, त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मुलांना काय संदेश देऊ इच्छिता?
आता हल्लीच्या मुलांना तर एकतर मोबाईलची सवय, मला तरी असं वाटते की थोडा मोबाईल बाजूला ठेवावा आणि जे पुस्तक आहे, पहिलेच्या मुलांना कसं होतं, आता आमच्या वेळेला होतं की आम्ही लायब्ररीत जाऊन पुस्तक वाचायचं, उन्हाळ्याच्या सुट्टीत भरपूर पुस्तकं वाचायचो, मैदानी खेळ होते.
हा होते,
पण आता हल्लीच्या मुलांना मोबाईल आल्यामुळे ते सगळं विसरूनच गेले. पुस्तक वाचणे तर हा प्रकार बंदच झालेला.
हो, हा
त्या तुम्ही जितके जास्त पुस्तक वाचाल तितकं तुमचं ज्ञान वाढणार आणि मैदानी खेळाने तुमची प्रतिकारशक्ती पण चांगली राहणार आणि शरीराचे व्यायाम होणार,
तर हा शरीराचा सुद्धा व्यायाम होईल, तर उंची वाढेल, तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल.
सगळंच शक्ती वाढणार.
तर खूप असं मोठा संदेश इथे ताई देतात आहे.
आणि मोबाईल बाजूला ठेवून पहिले ते
हा स्वतःच स्वतःवर लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे.
तर खूप छान असा संदेश ताईने दिलेला आहे. तर ताई आता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहे आणि
झालेलं आहे. आता आपला पाक पण तयार झालेला आहे. पाक जरा थोडा जाडसरच पक्का पाक पाहिजे याला. हा बघा, असा थोडा हाताला चिकट लागला पाहिजे.
थोडा इथे इथे दाखवा ताई, थोडा म्हणजे प्रेक्षकांना कळेल ना की कसं आपल्याला इथे इथे या, हां म्हणजे थोडंसं एक तारी एक तारी पाक जसं आपण म्हणतो तसं, म्हणजे मी जरा बघते, हे बघा एक तारी पाक जसं असतं ना, थोडंसं असं जाडसर आपल्याला हे पाक हवं आहे.
हे बघा, हां हा बघा, असा हाता बोटाला लागला पाहिजे एक, हां जाडसर पाक झाला पाहिजे. मग त्यात थोडी विलायचीची पूड घालायची,
पूड घालायची, थोडीशी वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स कर घ्यायचं आणि त्या पाकातच आपली पुरी टाकायची आणि थोडा वेळ
अच्छा, मुरू द्यायचं हे.
मुरू द्यायचं. अशा
तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपण पाकात हे पुऱ्या इथे इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे किती वेळ ठेवावं लागेल? तर दहा मिनिटे आपल्याला हे पाकात, हा अच्छा, एक काढायची एक टाकायची, म्हणजे व्यवस्थित त्याच्यात हे मिक्स करून जातं.
दहा ते पंधरा दहा मिनिट बस, दहा मिनिट आणि काढून घ्यायच्या लगेच. एक एक काढायची, एक एक टाकायची त्यात. हां हां आणि उरलेला पाक त्या पुऱ्यांवर टाकून द्यायचा, म्हणजे ते छान मुरते मग
अच्छा, तर हे आपले पाकातले दहीपुरी पुरी बनवून तयार झालेली आहे.
दहीपुरी.
आपण थोडंसं पाच मिनिटं वाट बघूया, म्हणजे हे व्यवस्थित मुरतील आणि आपली आजची रेसिपी एकदम पटकन बनवून तयार झालेली आहे.
तर ताई, चॅनलवर येऊन तुम्हाला कसं वाटलं? आजचा अनुभव कसा होता तुमचा?
आ मला चॅनेलवर येऊन तर छानच वाटलं आणि माझा हा पहिलाच अनुभव आहे यूट्यूबला यायचा, म्हणजे रेसिपी दाखवायचा. आणि ही रेसिपी दाखवण्याचं कारण म्हणजे सहसा ही कुठेच म्हणजे बनवली जात नाही जास्त आणि ही आमच्या विदर्भातच जास्त होते, बनवली जाते. त्याच्यामुळे मी मला असं वाटलं की हाच पदार्थ निवडावा आपण आणि म्हणजे लोकांपर्यंत हा पोहोचेल.
अच्छा, लोकांपर्यंत पोहोचेल. तर तुम्हाला इथे बोलवून आमच्यासाठी तुम्ही एक रेसिपी प्रेक्षकांना दाखवली आणि एक छान रेसिपी जे लोकांपर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेली नाहीये, तर खूप छान अशी टीप दिलेली आहे ताईंनी, रेसिपी दाखवलेली आहे आणि रेसिपी दुसरी सुद्धा सांगितली सुद्धा आहे. तर ताईकडून खूप शिकावंसं आहे. तर पुन्हा पुन्हा तुम्ही आमच्या चॅनलवर यावं अशी आमची इच्छा आहे. माझी सखी स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून आज आपल्याकडे आलेले आहे सौ सुनीता ताई. तर आज आपण त्यांना पैठणी देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. तर ताई, आमच्या चॅनलतर्फे एक छोटीशी आठवण भेट म्हणून आम्ही तुम्हाला देणार आहोत पैठणी.
धन्यवाद ताई.
तर माझी सखी या चॅनलतर्फे ताईंनाही भेट म्हणून पैठणी. तर ताई, प्रेक्षकांसाठी एक उखाणा.
धन्यवाद. सासू सासरे प्रेमळ, दीर ननद हौशी आणि जगदीशरावांचं नाव घेते आजच्या दिवशी.
अरे वा वा वा, छान, मस्त, छान झालं. तर असे छान मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे हसत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.